आहे.
आता ते कोणत्या निकषावर सर्वेक्षण करतात हे पण महत्त्वाचं आहे. परंतु त्यांनी काय निर्णय घेतला मला अधिकृतपणानं नाही माहिती. परंतु ते तिथंच घोळ येतोय परत की सर्वेक्षण केलं, मागासले पण सिद्ध केलं, म्हणजे 50% वरच्या आरक्षणाचा विषय आला. पुन्हा इंदिरा सहानीचं जजमेंट सांगतं की 50% वर आरक्षण टिकत नाही आणि ते टिकणार आहे का, ती हिअरिंग ओपन कोर्टात होणार आहे का, त्याचं स्पष्टीकरण सरकारनं जर केलं तर बरं होईल. कारण मराठा समाजाने कधी ते आरक्षण नाकारलेलं पण नाही, नाकारण्याचं काही कारणसुद्धा नाही. परंतु ते टिकणारच नसलं तर पुन्हा एकदा तेच पाढे आम्हाला वाचावे लागणार आहेत, पुन्हा आंदोलन आणि पुन्हा तेच दिवस असं पुन्हा सुरू होणार आहे. त्यापेक्षा मराठा समाजाच्या 54 लाख नोंदी सापडल्यात. आज जर 54 लाख नोंदी सापडल्या तर कायदा पारित करायला आधार लागतो आणि त्याच नोंदीचा आधार घेऊन तुम्ही कायदा पारित करू शकता. आता सिद्ध झालंय मराठा आणि कुणबी एक असलेल्याचं. त्या भानगडीत पडण्यापेक्षा इथं मराठा समाज ओबीसी तेच हेच आरक्षण देण्यासाठी कायदा पारित करावा. बाकीच्या भानगडीत करून पुन्हा मराठ्यांना हुलकावणी देण्याचा प्रयत्न होऊ नये असं आमचं प्रामाणिक सरकारला मत आहे. कायदा पारित करावा आणि तुम्ही वेळोवेळी असे कॅबिनेट घेऊन त्याचं काहीतरी चीज झालं पाहिजे, समाजाला त्याचा काहीतरी फायदा झाला पाहिजे. तुम्ही कायदा कॅबिनेट घेऊन एक शासन निर्णय करा मराठा आणि कुणबी एक असल्याचा.
सकाळपासून तुम्ही 103 तुम्ही दोन खिंड लढवण्याची भाषा करताय, महिलांना तुम्ही चप्पल काढण्याची भाषा करताय. नेमकी आता ही आंदोलनाची तयारी तुमची कोणत्या दृष्टिकोनातून सुरू आहे?
ही तयारी आम्ही बीडला सुद्धा बोललो होतो, आज नवीन थोडं आहे. आमचे लेकरं शांततेत मुंबईला चालले, ट्राल्या ट्रॅक्टरात दगड घेऊन नाही चालले. तुम्ही आम्हाला नोटिसा द्यायला लागलात. मराठ्यांच्या पोरांनी मरायचं आहे का नुसतं मग? किंवा मराठ्यांच्या आमच्या आईबापांना नुसते पोरं शिकवायचे आणि सुशिक्षित बेकारच करायचे का? त्यांना नोकऱ्या नको का? ते मोठे व्हायला नको का? त्यांचं हक्काचं आरक्षण असणारं शांततेत आमरण उपोषण करायला निघालेले मराठी मुंबईला तुम्ही त्यांना नोटिसा देणार आणि मराठी त्या नोटिसाला भेणार का? मराठ्यांनी तर आता ठरवलंय, मला नोटीस दिली मग तर ते म्हणाले तर आता मी सगळ्यात पुढे ट्रॅक्टर घेऊन जाणार. मराठी आता तराला लागलेत. सरकारलाच कळायला पाहिजे आपण कायदा चालवतोय, आपण कायदा पायदळी नाही तोडवायला पाहिजे. ज्यांचा काही संबंधच नाही त्यांना नोटीस देऊन बसला. आता ते सगळ्यात पुढे यायला लागले. आता दुप्पट संख्या वाढली आमची मुंबईला येणाऱ्याची. तुम्ही नसते दिले तर थोडंफार कमी जास्त झाले असते, आता तर खूप वाढली. म्हणजे तुम्ही मग आम्हाला जर तिथं तुम्ही एक प्रयोग केलेला आंतरवालीला, तो प्रयोग करायच्या भानगडीत पुन्हा पडू नका, तुम्हाला आता जड जाईल. कारण महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातला करोडो मराठा इथे एक झालेला आहे. आम्ही आमचे शांततेत आंदोलन करायसाठी मुंबईकडे चाललो. तुम्ही जर अडवलं तर इथं जे आमदार आणि मंत्री राहतात म्हणजे आमच्या पोरांना तिथं अडवणार, मग इथं काय शानकिसात झोपायला आलात काय तुम्ही? आमच्या पोराला तिकडच्याला त्रास देऊन आमच्या माता माऊली इकडं गप कशा बसणार?
त्यासुद्धा इकडची खिंड लढवणार आहे. तू इथं शांत झोपला, तिकडं आमच्या पोराला त्रास द्यायचं सांगितला. इथले आमदार मंत्री महाराष्ट्रातले कोणालाच आमच्या माता मावल्या झोपते, त्यांच्या घराला येडे टाकणार आहे. आणि आम्ही बी ट्रॅक्टर काही अडविले ना, तिकडं मंत्र्यांच्या घराला येडे टाकणार आहेत आम्ही सुद्धा. आता सुट्टी नाही, कायदेशीर करायला होतं आम्ही शांतता मार्गानं करू द्यावं, गांभीर्यानं निर्णय घ्यावा, सकारात्मक चर्चा करावी, तोडगा काढावा, ही आमची सरकारकडं भूमिका आहे.
तुम्ही ओबीसीतून आरक्षण मागताय मात्र.
शरद शरद
नाही, आता ते काय चाललंय मला माहीत नाही, परंतु माझं सरळ सरळ म्हणणं आहे की मराठ्यांच्या जर नोंदी सापडल्या शासकीय तर तुम्ही मराठा आणि कुणबी एकच हे आता सिद्ध झाले. ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण द्यावं, कारण मराठा समाज ओबीसीमध्ये, यावर आम्ही ठाम येत आणि आम्हाला सगळ्या मराठ्यांना पाहिजे.
शरद पवारांचं भाषण झालं. शरद पवार असे लेखी आश्वासन दिलं होतं, ते सगळे सोयरे शब्दावर ते पाळलं नाही.
सगळे सोयरे शब्दाबाबत.
आणि मग आम्ही काय म्हणतो, पाळत नाही म्हणतो ना, आम्ही रोज तेच म्हणतो, सरकारनं ते पाळायलाच पाहिजे हेच म्हणतोय ना. कारण आमची भूमिका राजकीय नाही, आमची सामाजिक भूमिका आणि गोरगरीब मराठ्यांना न्याय मिळायला पाहिजे याच्यासाठी ही लढाई. सगळे पक्ष फिक्ष बाजूला ठेवलेत मराठ्यांनी गावागावात आता आणि स्वतःच्या पोरासाठी लढायला लागले. आमचं सुद्धा तेच म्हणणं आहे की तुम्ही जे शब्द घेतले ते दोन शब्द घालावेत आणि त्याचा कायदा पारित करावा. एक शासन निर्णयावर मराठ्यांचं कल्याण होतंय. चला, धन्यवाद.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.